श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथे दिवाळी महोत्सवाच्या निमित्ताने पिंपळगाव बसवंत येथील गायक व बासरीवादक श्री राजेंद्र भदाणे प्रस्तुत साईराम साई श्याम हा भक्तिगीतांचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. बासरीवादक राजेंद्र भदाणे सर यांनी प्रथम तुला वंदितो या भक्तिगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. साईराम साई श्याम साई भगवान हे गुरुमाऊली, प्यार करे सब साई से, हम तो आए साई तुम्हारे दरबार में, शिरडी वाले साई बाबा, एक फकीर आया शिरडी गांव में, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, साई तेरे नाम के दिवाने, जोगवा दीपावली मनाई सुहाई आणि पायी शिर्डीला येतो साईनाथा या भैरवी गाण्याने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सर्व गायक कलाकारांना संगीत साथ कीबोर्ड वादक जितेंद्र सोनवणे, ऑक्टोपॅड आणि हँडसोनिक गंगा हिरेमठ आणि तबला आनंद शहाणे यांनी संगीत साथ दिली.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. जोगवा साईचा जोगवा, जोगवा बाबांचा जोगवा, जोगवा साईचा जोगवा, जोगवा जोगवा साईचा जोगवा, जोगवा बाबांचा जोगवा. साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे. ओ मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, ओ मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे.
मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ, तेरा मंदिर बन जाए.
मेरे घर के आगे साईनाथ, तेरा मंदिर बन जाए.
मेरे घर के आगे साईनाथ, तेरा मंदिर
अरे जाऊया पायी या शिर्डीच्या ठाई, जाऊया पायी या शिर्डीच्या ठाई. मला जावंच वाटलं, मला यावंच वाटलं हो. येऊन सपनात माझ्या कानात या बाबांनी ये म्हटलं. पायी शिर्डीला येतो साईनाथा, मी पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
यावेळी साईबाबा संस्थानचे श्री राजेंद्र पवार यांच्या हस्ते प्रमुख गायक आणि बासरीवादक राजेंद्र भदाणे, माऊली मुळे, अनुराधा गायवंडे, भाग्यश्री गायधनी, स्वाती जाधव, सगळे वाद्यवृंद या सगळ्यांचा साई संस्थांतर्फे पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. ध्वनी व्यवस्था श्री साईबाबा संस्थानचे विश्वास काडे आणि प्रमोद डांगे यांनी सांभाळली. हा कार्यक्रम सुरू असताना एवढ्या हजारोंच्या संख्येनं उपस्थित गर्दीतून वाट काढत एक श्वान मुख्य गायकांच्या स्टेजवर येऊन बसले. तीन तास त्या श्वानाने हा कार्यक्रम अगदी शांतपणे ऐकला. साई कोणत्याही रूपात येतील आणि दर्शन देतील अशी चर्चा साई भक्तांमध्ये सुरू होते. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेच्या वतीनं सर्व कलाकारांचे आभार मानत श्री साई संस्थान शिर्डी येथे गायनाच्या कार्यक्रमासाठी श्री भदाणे सरांना पुन्हा येण्याची विनंती केली. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले ते म्हणजे शिर्डी येथील श्री अतुलजी कमलाकर कोते पाटील आणि कोते पाटील परिवार यांचे. एनसीएन न्यूज सिटी प्रतिनिधी राजेंद्र भदाणे, पिंपळगाव बसवंत.